नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज एक नंबरच्या शेडमध्ये दोन पिकअपच्या लाईन लागलेल्या आहे, दोन नंबरच्या शेडमध्ये दोन ट्रॅक्टरच्या लाईन लागलेल्या आहे व ग्राउंडवरती तीन लागलेल्या आहे ट्रॅक्टरच्या लाईन्स. म्हणजे अशी एकूण आवक जर बघितली तर साडेपाचशे पर्यंतची आजची आवक आहे मित्रांनो सकाळच्या कांदा लिलावात. बघूया थोड्याच वेळात जाणून घेऊ आपण हे प्रतवारीनुसार एक नंबर खात गोलटी तिघांचे कसे बाजारभाव आहे आजचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल मित्रांनो. चला भाऊ बघू मित्रांनो, किती गेले काका हे?
तेराशे
तेराशे चाळीस. बरं, one thousand three hundred forty rupees. कुठला माल आपला?
वांदळ
कानळच. बर, किती गेले दादा हे? किती गेले? तेराशे चौदा. One thousand three hundred fourteen rupees, तेराशे चौदा रुपये. किती गेले गोल्टी?
सहाशे एक्क्याण्णव.
सहाशे एक्क्याण्णव. बर, सहाशे एक्क्याण्णव रुपये गोल्टी. किती गेले काका हे? किती गेले? तेराशे बावीस. बर, one thousand three hundred twenty two rupees, तेराशे बावीस रुपये पावती आहे. किती गेले उखाद?
आज गेले ना चारशे.
चारशे. बर, किती गेले दादा आपले कांदे? तेराशे अकरा. तेराशे अकरा रुपये गेले. कुठला कांदा आहे?
ते पिंपरी
सय्यद पिंपरी. बियाणं माहिती आहे?
येलो
येलोरा. हो, तेराशे अकरा रुपये येलोरा बियाणाच कांदा आहे. किती गेले हा? बाराशे रुपये. मीडियम साईज आहे, बाराशे रुपये गेलेले आहे. Thousand two hundred rupees. किती गेले भाऊ?
बाराशे.
बारा ऐंशी. कुठला कांदा? कुठ कुठला?
त्र्यंबकेश्वर तांबळे. त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर. बाराशे ऐंशी रुपये गेलेला आहे. One thousand two hundred eighty rupees. किती गेले दादा हे? किती गेले? तेराशे तीस. बरं, कुठला कांदा आपला? आर एम टी बी. तेराशे तीस रुपये. One thousand three hundred thirty rupees. Super quality आहे. किती गोल्टी?
सव्वा आठशे गेले.
सव्वा आठशे.
आठशे सव्वीस रुपये.
आठशे सव्वीस.
हो.
बर, हो गेले का काही? तेराशे एक.
एक
बर, कुठला कांदा आपला? चांदोरे. तेराशे एक रुपये. One thousand three hundred one rupees. बियाणं कोणतं होतं याचं? बेला. बर, ओके. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. किती गेले?
सव्वा पंधरा.
सव्वा पंधरा. बर, कोणतं बियाणं होतं याचं?
Red four.
Red four. सव्वा पंधरा, पंधराशे पंचवीस रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती माल शिल्लक आहे?
थोडा आहे. बरं, किती गेले दादा हे?
तेराशे एकाहत्तर.
तेराशे एकाहत्तर पावती, तेराशे एकाहत्तर. कोणतं बियाणं होतं याचं? प्रसाद. हो, प्रसाद बियाण्यात कांदा आहे, तेराशे एकाहत्तर रुपये. किती गेले हो? तेराशे. बर, कुठला माल आपला? मातोरी. मातोरी, तेराशे रुपये. भाऊ किती गेले?
बारा नव्वद.
बाराशे नव्वद, one thousand two hundred ninety rupees. आडगावचा कांदा बाराशे नव्वद रुपये. किती गेले दादा हे? तेराशे. कुठला कांदा आपला? वाडारी बोई. बर, तेराशे रुपये. बियाणं माहिती आहे का? घरगुती का? बर, सुपर क्वालिटी एकदम, साईज मीडियम आहे, किपिंग क्वालिटी चांगली. किती गेले काका हे? साडे तेराशे. बर, तेराशे पन्नास रुपये. सुपर क्वालिटी एकदम. बियाणं कोणतं होतं याचं? प्रसाद. बर, किती गेले काका हे? तेराशे एक्क्याण्णव, one thousand three hundred ninety one rupees. Super quality, size बघू शकता, साठ पासष्ट एम एम ची साईज आहे. कोणतं बियाणं होय? कोणता?
सांगता नाही येणार.
बरोबर, तेराशे एक्क्याण्णव रुपये. कसा डॅमेज आहे त्यामुळे थोडा रेट कमी भेटलेला आहे, बाकी कांदा चांगला आहे. तेराशे एक्क्याण्णव रुपये.
अरे याच्यात
किती गेले?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस. कुठला माल हो? कुठला आहे माल?
आंबेवणी.
आंबेवणी, चौदाशे चाळीस रुपये, one thousand four hundred forty rupees. याचं प्रसाद बियाण्यास कांदा आहे.
प्रसाद.
गेले का काय? सोळाशे बावन्न रुपये, one thousand six hundred fifty two rupees. कुठला कांदा आपला काका? कोणतं बियाणं आहे? येलोरा. बरं, सोळाशे बावन्न रुपये. किती गेले? चौदाशे शहात्तर का? बरं, कुठला माल आपला? खेरवाडी. बियाणं माहिती आहे? येलोरा. बर, चौदाशे शहात्तर. आपले हो? बाराशे पंच्याहत्तर रुपये, one thousand two hundred seventy five rupees. कुठला कांदा आहे काका? वरखेडा. किती गेली गोल्टी?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. बर, किती गेले दादा हे? तेराशे. कुठला कांदा आहे आपला?
शिरवाडी.
शिरवाडी वाणिक. बर, तेराशे रुपये गेलेले. भाऊ किती गेले? पंधरा. किती गेले दादा हे?
अकराशे अकरा रुपये.
अकराशे अकरा. कुठले कांदे होय?
चारशे.
कारसू. कोणतं बियाणं आहे?
हे येलोरा.
येलोरा. किती गेले काका हे?
बाराशे सत्तर.
बाराशे सत्तर. बर, one thousand two hundred seventy rupees, सत्तर रुपये. आपली खाद किती गेली?
चारशे सव्वीस.
चारशे सव्वीस का? बर, सुपर क्वालिटी एकदम, साईज कलर बघू शकता. किती गेले हो? पंधराशे. बर, पंधराशे बावीस का दहा? बर, पंधराशे दहा रुपये गेलेले. सुपर क्वालिटी एकदम, one thousand five hundred twenty ten rupees, sorry. दादा हे तेराशे. कुठला माल हो आपला? सुक्या ना. बर, किती गेले? किती गेले? अकराशे पस्तीस. बर, one thousand one hundred thirty five rupees. बघू पुढं आपण. किती गेले? गाव?
बाराशे पंच्याण्णव.
बाराशे पंच्याण्णव. बर, one thousand two hundred ninety five rupees, बाराशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. किती गेले काका हे?
चौदा एकावन्न.
चौदा एक्कावन्न. कुठला कांदा आपला?
सटाणा मूल्य.
सटाणा मूल्य चौदाशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं याचं?
याचं सोळा समृद्धी.
स्वरा समृद्धी. बर. बाबा, काय भाव गेले कांदे?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. बरं, कुठला आहे कांदा?
सावरपाडा.
सावरपाडा. बियाणं कोणतं होतं हो?
प्रसाद प्रसाद.
रसाचं का? बर, तेराशे पंचवीस ना. किती गेले काका हे? तेराशे चाळीस. बरं, कोणतं बियाणं होतं हो? येलोराचं. कुठला कांदा आहे आपला? कांदळच. बरं, तेराशे चाळीस रुपये. काय भाव गेले?
हे पंधराशे.
पंधराशे रुपये. बियाणं कोणतं हो?
स्वरा समृद्धी.
स्वरा समृद्धी. सुपर क्वालिटीचा कांदा आहे. कुठला आहे कांदा आपला?
कानड.
कांदळच. बर, पंधराशे रुपये. किती गेले काका हे?
तेराशे.
तेराशे का? कोणतं बियाणं? घरगुतीच बियाण्याचा कांदा आहे, तेराशे रुपये. बाराशे, तेराशे, चौदाशेचा ॲव्हरेज आहे मित्रांनो. किती गेले भाऊ हे? साडे अकरा. बर, साईज बघू शकता, साठ पासष्ट, पंचावन्न साठ पासष्ट एम एम ची साईज. किती गेले हो भाऊ?
तेराशे पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस. बरं, साईज आहे, डॅमेज आहे. चाळीस साठवलेला आहे का हो? खराब झाला का? हं, हं. कुठला कांदा आहे आपला?
दस वेल.
दस वेल. किती कांदा आहे?
आहे ना अजून.
वीस एक ट्रॅक्टर का? बरं, तेराशे पंचेचाळीस रुपये गेलेले. कांदा खराब व्हायला सुरुवात झालेली आहे, गारवा वाढलेला आहे, त्यामुळे कांद्यास थोडं नुकसान होतंय सध्या. तेराशे पंचेचाळीस किती गेले हो हे? चौदाशे बहात्तर. बरं, कुठला कांदा आहे आपला? सावरगाव. चौदाशे बहात्तर. किती गेले का काय?
अकरा
अकराशे. बर, काय भाव गेले दादा हे?
चौदाशे बावन्न.
चौदाशे बावन्न रुपये. One thousand four hundred fifty two rupees. Super quality. किती गेले हो? तेराशे नव्वद. बरं, one thousand three hundred ninety rupees. कुठला माल आहे काका? सावरगाव. तेराशे नव्वद रुपये. किती गेली गोल्टी?
गोलटी सातशे नव्वद.
सातशे नव्वद. आणि खाद?
खात चारशे वीस.
चारशे वीस. सातशे नव्वद रुपये गोल्टी, चारशे वीस रुपये खाद ना? बर, गेले भाऊ ये बाराशे बाराशे का? बर, बाराशे रुपये. काय भाव गेले का काय?
तेरा साडे तेरा.
साडे तेराशे का? कुठला कांदा आहे आपला?
हो, कोण गावचे?
डाळी किती गेली गोल्टी?
आठशे एकसष्ट.
आठशे एकसष्ट. काय भाव गेले का काही? तेराशे साठ, one thousand three hundred sixty rupees. कुठला कांदा हो? कोशिंबेचा का? बरं, किती माल शिल्लक आहे अजून? माल किती शिल्लक आहे? चार पाच ट्रॅक्टर. बरं, तेराशे साठ रुपये. किती गेले? चौदा चाळीस का? बर, चौदाशे चाळीस रुपये. चितेगावचा माल आहे, चौदाशे चाळीस. सुपर का माल आहे एकदम सुपर क्वालिटीचा, चौदाशे चाळीस रुपये. भाऊ किती गेले?
बारा नव्याण्णव.
बाराशे
बाराशे नव्याण्णव. बर, तेराशेला एक कमी. कोणतं बियाणं होतं हे?
ये का रेड फोर होते.
हा, रेड फोर का? बर. गोल्टी गोल्टी किती गेली?
सात नव्याण्णव म्हणजे.
सात नव्याण्णव. बर, काय भाव गेले काका हे आज? किती गेले? तेराशे सव्वीस. कुठला माल आहे हा? वीरगाव. तेराशे सव्वीस रुपये. भाऊ आपली किती गेली ही गोल्टी? आठशे साठ. आठशे साठ रुपये. कुठली गोल्टी?
माळीवाडा.
माळीवाडा. आठशे साठ. किती गेले दादा हे? किती गेले?
चौदाशे अठरा.
चौदाशे अठरा. कुठला माल हो? मूल्य. बर, सुपर क्वालिटी. किती गेले काका हे? तेराशे. किती गेले हो? किती गेले? बाराशे साठ. काय भाव गेले हो? किती गेले?
तेरा एकवीस.
तेरा एकवीस. बर, किती गेले दादा हे? किती गेले? चौदाशे. कुठला माल हो आपला? कुठला माल?
ओझर.
ओझर. बर, किती गेले दादा हे? चौदाशे रुपये. कुठला माल हो आपला? निळवंडी बाडे. बर, चौदाशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी. किती गेले काका हे?
बाराशे रुपये.
बाराशे. बर, बाराशे रुपये. कुठला माल हो?
दिवाळी.
जिवाळी. बाराशे रुपये गेलेले. भाऊ हे किती गेले? तेराशे सत्तर रुपये. One thousand three hundred seventy rupees. चिंचखेडचा माल आहे. तेरा सत्तर. काय भाव गेले काका हे?
तेरा तेरा एक्केचाळीस.
तेरा एक्केचाळीस. बर, तेराशे एक्केचाळीस. किती गेले दादा?
हे अकराशे रुपये.
अकराशे. कुठला माल?
दिवाळा.
जिवाळी.
तात्याने दिवाळा.
बर, अकराशे गेले आज. चौदाशे रुपये. One thousand four hundred rupees. कुठला माल हो? तामसवाडी. बर, चौदाशे रुपये. Super quality. बाबा किती गेले?
चौदाशे छत्तीस.
चौदाशे छत्तीस. One thousand four hundred thirty six rupees. कुठला माल आहे बाबा? कुठला आहे माल?
आरू खेडले.
चारू खेडले का? चौदाशे छत्तीस. काय परवडतं का नाही एवढ्या भावात?
गेले.
काल साडे पंधरा, आज चौदाशे तीस गेले ना? बरं. ते पंधरा गेले ते का? बरं, आज डाऊनच झालंय परत. चौदाशे तीस, काल पंधराशे साडे पंधराशे रुपये गेलेले मित्रांनो हे. Sheti Katta. किती गेली गोल्टी?
नऊशे तीस.
नऊशे तीस का? बर. किती गेले भाऊ हे?
शंभर असेल तर बरं.
बाराशे एकावन्न.
बाराशे एकावन्न. हो गेले हो.
पंधराशे पाच.
पंधराशे पाच. Okay, one thousand five hundred five rupees.